डेप्युटी सी ओ किरासे साहेब आपले तहसीलदार श्रीकांत पाटील साहेब बी डीओ सचिन साहेब नगरपालिकेचे सीओसाहेब सी ओ मिरगळ साहेब काळे साहेब तालुक्याचे पी एच मॅडम सचिन बाबर मिलाजी भंडगर शेताजी भांडगर आपल्या सर्व प्रताप बाबा हनुमंत बाबा बाळासाहेब ढवळे सचिन सपकळ अतुल झगडे अरबाज पीडीसी सी गाईक अधिकारी अभिजितजी हेगडे सर्व आजी माझी पदाधिकारी आजी माझी सरपंच आजी माझे नगरसेवक सर्व अधिकारी आणि हर्यार्थ्यांना या योजनेमध्ये सगळ्यात चांगलं काम करणाऱ्या आणि तालुक्यामध्ये कुठल्याही महिलेला वंचित न ठेवणाऱ्या आणि ज्यांच्यावर आम्ही एक बहीणमन चादर घेतो त्या आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस आशा नंतर आशा सेविका सी आर पी महिला बचत गटाच्या सगळ्या त्यांच्या प्रमुख माता भगिनी सर्व पर्यायचे प्रतिनिधी सगळे पत्रकार बंधू उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी आज आपल्या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री माजी एक राज्य सरकारची एक ऐतिहासिक अशी योजना ज्यामध्ये आपण कधी या सरकारकडून

अशी प्रकारे आवाज शेवटी काय असतं आयुष्यामध्ये कुठेतरी कुटुंबाला एक आधार करतो कुठेतरी आमच्या महिला बदलीला काहीतरी दिला स्वतःच्या साठी कुठेतरी खासदार काहीतरी ते खेळ लागत आणि त्यासाठी हे शासनाने तुमच्या सगळ्यांसाठी योजना केली आहे मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे तुमच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जा वाड्या वस्तीवरती जा

तुम्ही करू नका प्रत्येकाच्या घरी जा प्रत्येकाचे फॉर्म करा मार्गदर्शन करा ही सगळी टीम आणि दशकरांची जर टीम तयार करणारच आहोत प्रत्येक गाव प्रत्येक गावोगाव कॅम्प लावणारच आहोत तशी जे काय अडचणी असतील पंचायत समितीचे काय असते पीडीओ असतील सीओ असतील ही सगळी मिळणे तुम्हाला मदत करतील शेवटी खरंच तुम्हाला मी सांगतोय माझ्या राजकीय आयुष्यामध्ये सगळ्यात कुठली चांगली योजना असेल तर मुख्यमंत्री माजी यारकी तरी योजना आहे की तुम्हाला सगळ्यांसमोर वर सांगतो त्यामुळे त्या योजनेचा लाभ आपल्या सगळ्या माता भगिनीला कसा मिळेल याची काळजी तुम्ही सर्वांनी घेतली पाहिजे हिरासे साहेबांनी मला म्हटलं करतात सगळ्याच आपल्याला मगाशी त्यांनी त्यांच्या भासमनींच्या भासीन मार्काने ऐकलं त्यांच्या भाषणामध्ये विराज साहेबांनी आपल्या सगळ्यांना मग त्यांनी सांगितलेलं आहे पण तुम्ही निश्चित प्रकारे त्या योजनेमध्ये मग विराज साहेबांना ना सांगितलं नाही अंगणवाडी सेविका केलं होत पण सेविकाने सेविकेबरोबर मदत निष्पन्न जे त्या फॉर्मवरती त्यांना प्रत्येक फॉर्मला त्या प्रत्येक अर्जाला किंवा ज्या लाभार्थ्यांना प्रत्येकाला अंगणवाडी सेविका आणि मदत्तीस या प्रत्येकाला पन्नास रुपये हे त्याचं मिळणार आहे आणि साधारणतः मला वाटतं फार सोप आहे इतका सोपा आहे हे आमची अंगणवाडी पन्नास दिवसाला किती फार करू शकते पन्नास फार करू शकते त्यामुळं तुम्ही विचार नीट करा अजून तुम्ही मला वाटत दिसती आमच्या आशावर आशा पण मदतीला घ्या जरी यांचा जरी त्या शेवटी महिला बाल कल्याणची योजना असल्यामुळे त्यामध्ये आशा वर्ग त्यामध्ये सांगतो की त्यामुळे यांचा समावेश आपण केलेला आहे तरी आम्ही उद्या अधिवेशनात गेल्यानंतर यात अजून काय तुमच्या बाबतीमध्ये करता येत आहे का ते पण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित प्रकारे करू परंतु आजची योजना ही सेविकांनी मदतनिशी आहे त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त कसे आपण आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाने जर फॉर्म भरले एक सेविका मदत दिसत आहे तुम्ही अशा गावाच्या बचत गटाच्या महिला यांना जर प्रमुखांना जर जुडीला घेतलं तर साधारणतः एक अंगणवाडी सेविका किंवा मदत दिस साधारणतः पन्नास फॉर्म हे प्रत्येक दिवसाला भरू शकते साधारणतः आपल्या तालुक्यामध्ये एक लाख पाच हजार ते एक लाख तीन हजार अशी साधून थोडी संख्या अजून निश्चित नाही परंतु एक लाख तीन हजाराच्या आसपास आपल्या पहिला लाभार्थी मध्ये त्याचा लाभ हा निश्चित प्रकारे हा मिळणार आहे सगळ्यांना विनंती करायची की इंदापूर तालुका हा नेहमीच प्रथम क्रमांकाच्या बाबतीमध्ये मला श्री गिराय साहेबांनी सांगितलं हिरक साहेब कसं आहे की हा तालुका थोडा वेळ आहे तिथे आमच्या तुम्ही जबाबसाहेब आहेत त्या की ह्यांच्यावरती साहेब तुम्हाला मी आज सांगतो आता जिल्ह्याचे प्रमुख आहात पण तुम्हाला सांगूया तुम्ही जिल्ह्यामध्ये करत असाल आजही मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो जिल्ह्याच्या शिवाय कामाला तुम्ही नाही की पर्यंत त्यांचं काम चांगलं आहे त्या बाहेर आहे पण मी तुम्हाला एवढं सांगतो संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या इंदापूर तालुक्याची अंगणवाडी सेविका आणि मदतपीस सगळ्यात चांगलं काम करतील हे तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं आमच्या नवीन आपल्याकडे शेतीवाला असेल कुणी काहीतरी एजंट किंवा चांगला देतो काय करतो असं काहीतरी खाली एखाद वेळेस होण्याची आपल्याकडे कुणी करणार नाही पण होण्याची शक्यता सुद्धा आहे जर कुणाला कुठल्याही लाभार्थ्याला एक रुपयाचा सुद्धा वेगळा तिथं त्याला पैसे देऊ लागू नये ती काळजी आपण निश्चित प्रकारे त्यामध्ये सर्वांनी गंती पाहिजे परत वाटतं साहेबांचे व्हिडिओ तुम्ही पाहिला का तुम्हाला विरा साहेबांचा व्हिडिओ आला काय साहेबांचा व्हिडिओ आला का तुम्हाला आला का नाही साहेब आला नाही परिय का मॅडम व्हिडिओ नाही का त्या कधी नाही म्हणतात बाजू तो पण व्हिडिओ दिला इतकं नाही इतकं सुश्रुषित का मिळालाय तो दिसता व्हिडिओ जर तुम्ही वा आणि उनिले पन्नास चांगलं परमेश्वराने आपल्याला एक संधी दिली आहे निशिकेला आपण जेवढं लोकांना गोरगरीबांना मदत करू तेवढं निशिकेचं पुण्य ते आपल्याला लागणार आहे तेव्हा निर्णय म्हणतो आनंद द्या आणि आनंद द्या शेवटी आनंद आनंद हा बोलतो आहे आनंद हा बोलतो नाही तेव्हा आपण जेवढा फ्युचर आनंद देऊ तो उलटा आनंद दहापट आपल्याला आपल्या कुटुंबाला दिल्याशिवाय राहत नाही त्यामुळे तुम्ही निश्चित प्रकारे सकाळी लवकर उठून संध्याकाळी जोपर्यंत तुम्हाला संध्याकाळी काम कठोर करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करा तुम्हाला कुठेही अर्थ नाही तुम्हाला कुठेही तुम्हा काय वाटलं मी असेल शासकीय आमचे सगळे अधिकारी असतील त्यांना तुम्ही त्यांना तुम्ही सांगू शकता तुम्ही जर कुठे तुमची जी अडचण आहे तुमचा जो आहे ती लगेच समजून घेऊ शकता हे पण तुम्ही सगळ्यांनी निश्चित प्रकारे हे केलं पाहिजे आणि आज इथं सगळ्या आमच्या तुम्ह

कदाचित मी महाराष्ट्रातली पहिली बँक असेल त्याच्या बँकेत मी कोण चेअरमॅन सांगितलं जवळ त्या बँकेमध्ये उद्या जाऊन उद्या आणि परवापासून सेविका पदवी आशा वर्कर शिवटी तुमचा आमदार तुमचा लहान भाऊ मोठा भाऊ या नात्याने तुम्ही अजिबात काळजी करू नका तुमच्यावरती माझं लक्ष आहे सरकारचं लक्ष आहे तुमच्या अडचणी तुमचे राहिलेले प्रश्न आम्ही लवकरच पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चित करू आता त्याला काळाला वाटत मला कोकणातल्या महिला सगळं तुम्ही सगळ्यांनी हा नोस्क सांगा की आम्ही इंदाबाद तालुका या जिल्ह्यामध्ये नाही दुसरे पण सांगा की जरी फॉर्म थोडा उशिरा लागला समजा आज हा जुलै महिन्यात ऑगस्ट महिन्यात तरी फॉर्म भरला तर त्याचे पैसे जुलै महिन्यात पण पैसे करा मिळणार आहे सगळं जुलैमध्ये करण्यामध्ये मिळत नाही

thank you